कोणी वेळेला मिळाली नाही काय माहिती आपण पाहिलं तर इलेक्शन आल्यानंतर गाठीबेटी घेऊन फोटोकॉपी काढतात पेपरमध्ये आश्वासन देतात आणि घोषणा करून जातात मंत्री महोदय लोकप्रतिनिधी पण जनतेचं काळ त्यांना पडलेलं नाही प्रोबेस कंपनी ते किती लोक गेली होती मृत्युमुखी पडली अनेक लोकांच्या घराचं नुकसान झालं जखमी झाले आणि बरोबर पुन्हा आता या एक वर्ष झालं या घटनेला या घटनेला एक वर्ष होऊन सुद्धा या सरकारने अजून सुद्धा काय पुढं पाऊल उचललेलं आहे ही गंभीर बाय ही काय डोंबिवलीकरांची चेष्टा नष्टकरी चालली आहे का, का जी आमचं जीवन काय एकदम रस्त्यावर पडलेलं आहे का ले प्रत्येकाला स्फोट होऊन आम्हाला आम्ही आम, मृत्युमुखी पडायचं तुम्ही घोषणा द्यायचं तुमची वाट बघायची आणि आता केमिकलचे काम कारखाने जे आहेत ते गंभीर कारखाने अजून सुद्धा पावलं उचलले नाहीत ज्यामुळे असा जर प्रकार झाला त्या रसायन कारखान्यामध्ये तर डोंबिवलीचं भोपाळ व्हायला वेळ लागणार नाही भोपाळवयाची वाट बघताय काय सरकार लोकप्रतिनिधी वाट बघताय का निवडून आलेल्या लोकप्रतिनिधी याच्यावर पावलं उचलायला पाहिजेत की नाही कशासाठी आपण निवडून गेलेत आणि जनतेचा तुम्ही आशीर्वाद घेऊन जाता आणि जनतेच्या या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष करता ही गंभीर बाब आहे या ठिकाणी आम्ही सरकारला जाग यावी लोकप्रतिनिधीला जा जाग यावी जा म्हणून आम्ही एक वर्षभर वाट पाहिली आम्ही आशाधीन होतो आणि मगाशी ठाकुरांनी सांगितलं की आंदोलन करण्याच्या प्रवितात होतो आम्ही मग आम्हाला विधिमंडळामध्ये आणि मंत्री मोदय आणि या लोकप्रतिनिधीने आश्वासन दिलं आम्ही विश्वास ठेवला आज आमचा विश्वासघात केलेला आहे आमचा संघटनेचा ना आम नाही आमच्या डोंबिलीकर जनतेचा विश्वासघात केलेला आहे त्यामुळे सरकारने तातडीने याच्यावर उपाययोजना करून त्या प्रोबेस कंपनीच्या आणि अनुदान कंपनीच्या या दोन्ही कारखान्याच्या नुकसान भरपाईशी पंचनामा केलेले त्याचा अंमल करावा अंमलबजावणी करून लोकांना न्याय द्यावा हीच आमची विनंती आहे मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे राजनाम्याशी मला काही देणे घेणे नाही परंतु इतिहासाची पानं टाळली तर एकोणीशे साठच्या दशकामध्ये येथील या आठ गावांच्या भूमिपुत्रांनी राज्याच्या विकासाला चालना मिळा म्हणून आपल्या सुपीक जमिनी दिल्या परंतु आज सव्वीस मे दोन हजार सोळा रोजी आज नऊ वर्ष झाले प्रोबेस कंपनीचा स्फोट झाला होता आणि आजच्या दिवशी गेल्या वर्षी दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सुद्धा अमुदान कंपनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्फोट झाला होता या स्फोटामुळे झालेली नुकसान भरपाई मिळावी ही नुकसान भरपाई कुणाला येथील स्थानिक भूमिपुत्रांना ज्या भूमिपुत्रांनी आपल्या काळजाचा तुकडा शासनाला औद्योगिकीकरणासाठी दिला होता त्याचा मोबदला दिला नाही याची जाणीव करून देण्यासाठी शासनाला जाणीव करून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही जाहीर बैठकीचा आवा आयोजन केलेलं आहे माझी शासनाला विनंती आहे की तातडीने या भूमिपुत्रांना न्याय द्यावा नाहीतर जसे ही डोंबिवली महाराष्ट्र राज्यामध्येही सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखली जाते जर तुम्हाला हे इथल्या अति धोकादायक कंपनी स्थलांतर होत नसेल भूमिपुत्रांना न्याय देता येत नसेल तर तातडीने त्यांनी जी जा, आर जाहीर करावा आणि या डोंबिवलीचं सा, सांस्कृतिक नगरीचं सा त्यांनी रासायनिक नगरीमध्ये त्यांनी रूपांतर करावं असे खेदा हे जनक मी या ठिकाणी बोलतो